नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Express मध्ये. मंडळी, आज आपण मूग डाळीच्या हलव्याची recipe पाहणार आहोत. याआधी आपण दुधी हलव्याची recipe पाहिली होती आणि त्याचा व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही पाहायला ते विसरू नका. चला तर मग आज मूग डाळीच्या हलव्याची recipe पाहूयात. मूग डाळीचा halwa करण्यासाठी मी इथे मूगडाळ वापरलेली आहे 1 वाटी. तर सर्वात प्रथम आपण इथे हे मूगडाळ अगदी स्वच्छ पाण्याने 3 वेळा धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर या 1 वाटी मूगडाळीमध्ये 1.5 वाटी इतकं पाणी घालून कमीत कमी 6 तासासाठी आपण हे डाळ असंच भिजवत ठेवणार आहोत. 6 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली जी हे मूगडाळ आहे ना, हे जराशी फुगली आहे. त्यामुळे आपण आता या स्टेजला जेवढं काही पाणी असेल ते एका गाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. आता हे जे भिजवलेले moongdal आहेत ना, हे आपण एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आपल्याला हे पेस्ट जरासं घट्टच ठेवायचं आहे, त्यामुळे पाण्याचा वापर मिक्सरमध्ये जरा कमीच करा. पहा, आपलं मूग डाळीचं पेस्ट इथे तयार आहे. आता आपण एक कढई ठेवूयात आणि त्या कढईमध्ये 1 मोठा चमचा इतकं तूप घालूयात. तूप चांगल्या पद्धतीने मेल्ट झाल्यावर आपण तयार केलेली मूगडाळाची पेस्ट यात घालणार आहोत. मूगडाळाची पेस्ट ॲड केल्यानंतरनं आपण गॅस एकदम बारीक ठेवूनच हे मूगडाळाची पेस्ट तुपामध्ये चांगल्या पद्धतीनं परतून घेणार आहोत. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता, जसं जसं तुम्ही चमच्याच्या साहाय्याने हे जे पेस्ट आहे ते हलवत जाल तसं तसं मूगडाळीमध्ये जे पाण्याचा अंश होतो ते पूर्णपणे गेलेला आहे. कमीत कमी एक 6 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हे मूगडाळाची पेस्ट तुपामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक 6 मिनिटांनंतरनं आपण या स्टेजला 1 कप इतकं दूध यात ॲड करणार आहोत. मी इथे ज्या वाटीने मूगडाळचं प्रमाण मोजले होते त्याच वाटीने इथे 1 कप दूध यात ॲड केलं आहे. इथे आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर इथे मी थोडंसं केसरचा वापर यात केला आहे, यामुळे या हलव्याला चांगला रंग येतो.
चला, केसर घातल्यानंतर ना थोडा वेळ आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. तुम्ही किती चांगलं या हलव्याला मिक्स कराल तेवढाच halwa एकदम चविष्ट आणि testy होतो. या हलव्याला मिक्स करत असताना जे मधी मधी गाठे किंवा गोळे असतात ते आपल्याला या चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे आणि एक स्मूथ पेस्ट करण्याचं इथे आपल्याला ट्राय करायचं आहे. हे पेस्ट चांगल्या पद्धतीने मिक्स करत असतानाच मी इथे एक अर्धा चमचा इतकं विलायची पावडर यात ॲड केली आहे. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या मूग डाळीला एक वेगळ्या प्रकारचं टेस्ट असतं. ते टेस्ट जाईपर्यंत आणि एक नटी टेस्ट येईपर्यंत आपल्याला हे halwa इथंच या दुधामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे किंवा मिक्स करतच राहायचं आहे. साधारणतः या प्रोसेसला आपल्याला 12 ते 15 मिनिटे द्यावे लागतील. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे हे पूर्ण halwa बनवत असताना मी जो गॅसेचा आच असतो तो एकदम बारीकच ठेवला आहे. पहा, एक 15 मिनिटे सतत हे पेस्ट मिक्स करत राहिल्याने जो पेस्ट आहे तो एकदम घट्टसर झालेला आहे आणि हीच कन्सिस्टन्सी बरोबर आहे आपल्या हलव्यासाठी. आता आपण या स्टेजला थोडंसं गरम पाणी घालूयात. मी इथे 1.5 वाटी गरम पाणी यात घातली आहे. पाणी घातल्यानंतरनं सतत आपल्याला मिक्स करतच राहायचं आहे. हे halwa मिक्स करत असताना मध्ये मध्ये तुम्ही तुपाचा वापर यात करू शकता, याने अजून चांगला रिचनेस आपल्या हलव्याला येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे अजून एक चमचा तूप यात ॲड करत आहे. जेवढा वेळ आपण ह्याला चांगल्या प्रकारे मिक्स करत राहू ना, ह्याचा कलर आणि टेस्ट तेवढा चांगला इम्प्रूव्ह होतो किंवा चांगला होतो. या हलव्यामध्ये मेहनत खूप जास्त लागते, त्यामुळे जेवढी जास्त मेहनत आणि पेशन्सनी तुम्ही हे halwa कराल ना तेवढं चांगलं testy हे halwa होऊन जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता दूध घातल्यानंतर मी अजून एक 15 मिनटं मंद आचेवर या हलव्याला भाजून घेतली आहे. आणि एक साधारणतः 15 मिनिटांनंतरनं मी इथे 1 कप साखर यात घालत आहे. आता साखर घातल्यानंतरनं परत साखरेचं पाणी होतं आणि परत हे आपलं जे halwa आहे ना ह्याचं थिकनेस जरा पातळ व्हायला जातं, त्यामुळं परत आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अजून सतत फिरवत राहायचं आहे.
आता तुम्ही इथे या हलव्यामध्ये खवाचा वापर करू शकता. जर तुम्ही अर्धा कप इतकं खवा घेत असाल तर अर्धी वाटी साखर यात घाला. मी खव्याचा वापर यात केली नाहीये. खव्याचा वापर न करताही हा halwa खूप चांगला होऊ शकतो हे दाखवण्यासाठी मी इथे खव्याचा वापर करत नाहीये. साखर घातल्यानंतर halwa थोडंसं पातळ झालं आहे, त्यामुळे परत आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने हे halwa फिरवत राहायचा आहे. साखर घातल्यानंतर मी इथे हे halwa 30 मिनिटांसाठी अजून एकदा फिरवून घेत आहे. आता तुम्ही काय करू शकता की थोडा वेळ चमच्याच्या साहाय्याने हे halwa फिरवा, मग हात दुखायला लागल्यावर परत थोडंसं हाताला रेस्ट द्या आणि परत फिरवत राहा. आणि ही प्रोसेस आपल्याला 30 मिनिटांसाठी करायचंच आहे. पहा, मी सुरुवातीलाच म्हणलं होतं मूग डाळीचा halwa करणे थोडंसं अवघड आहे किंवा मेहनतीचं काम आहे. जसं जसं तुम्ही halwa फिरवत राहाल तसं तसं ते घट्ट होईल आणि दाणेदार होईल आणि हेच आहे करेक्ट halwa करण्याची प्रोसिजर. 30 मिनिटांनंतरनं तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यात ॲड करू शकता. मी इथे काजू आणि बदाम बारीक कुटून यात घातली आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतरनं परत एकदा आपल्याला halwa 5 मिनिटांसाठी फिरवून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण हे halwa सर्व करून घेऊयात. मी एका प्लेटामध्ये हे halwa सर्व करून घेतला आहे आणि त्यामध्ये काही पिस्ताचे तुकडे डेकोरेशनसाठी यात ॲड करत आहे. याने आपला halwa दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. तुम्ही पण ही recipe ट्राय करून पहा आणि हां, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला subscribe करायचं विसरू नका. आणि हां, मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.